Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण माघी गणेश जयंती दोन हजार पंचवीस पूजा मुहूर्त, मंत्र व उपाय सर्व मनोकामना पूर्ण होतील ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. गणेश जयंती हे भगवान श्री गणेश यांचा जन्मदिवस म्हणून साजरी केली जाते. पंचांगानुसार माघ महिन्यामध्ये दरवर्षी शुक्ल पक्ष चतुर्थी तिथी साजरी करतात. ह्या दिवशी विधीपूर्वक पूजा अर्चा केल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते. हिंदू धर्माच्या मान्यता अनुसार कोणते सुद्धा शुभ कार्य भगवान गणेश यांची पूजा अर्चा करून मगच करतात. म्हणूनच भगवान गणेश प्रथम पूज्य देवता मानले जातात. गणेश जयंतीला माघ गणेश जयंती ह्या नावाने सुद्धा ओळखले जाते. त्याचबरोबर ह्या तिथीला व्रतसुद्धा केले जाते. गणेश जयंती पूजाविधी, मुहूर्त व पूजाविधी काय आहे ते बघूया. माघ महिन्यात शुक्ल पक्ष चतुर्थी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवार सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटापासून सुरू होत असून तिथी समाप्ती दोन फेब्रुवारी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटापर्यंत आहे. म्हणून श्री गणेश जयंती एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवार ह्या दिवशी साजरी करावयाची आहे. गणेश पूजा मुहूर्त सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटापासून दुपारी एक वाजून चाळीस मिनिटापर्यंत. श्री गणेश पूजन विधी सकाळी लवकर उठून श्री गणेश चिन्हाचे ध्यान लावा. मग स्नान करून चौरंगावरती हिरवे वस्त्र अंथरून त्यावर श्री गणेशजींची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. मग गणेशजींच्या मूर्तीला पंचामृतने स्नान घाला. मग तुपाचा दिवा, अगरबत्ती लावा. फूल, रोली, दुर्वा, सुपारी, फळं व मिठाई अर्पित करा. फूल अर्पित करताना लाल रंगाचे जास्वंदीचे फूल अर्पित करा. लाल रंगाचे जास्वंदीचे फूल गणपती बाप्पांना खूप अतिप्रिय आहे. मग अथर्व शीर्ष, गणेश स्तोत्र, आरती म्हणून मग प्रसाद वाटा. श्री गणेशजींचे सटीक मंत्र कोणते आहेत ते बघूया. ओम गण गणपतये सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंतीः प्रचोदयात्. इदं दुर्वादलम ओम गण गणपतये नमः.
ओम श्रीम गम सौभाग्य गणपतये वरवरद सर्वजनम मे वशमानय स्वाहा. हे सर्व मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहेत, तिथे आपण बघू शकता. श्री गणेश जयंतीच्या दिवशी काय करायचे उपाय. आपले कोणतेसुद्धा महत्त्वपूर्ण कार्य पार पडण्यासाठी गणेश जयंती ह्या दिवशी विड्याचे पान घेऊन त्यावरती लवंग ठेवून ते मुडपून पूजेच्या थाळीमध्ये पूजा करताना ठेवा. मग विड्याच्या पानाचा विडा गणेश भगवान ह्यांच्याजवळ ठेवून त्यासमोर दिवा अगरबत्ती लावून झेंडूचे फूल अर्पित करा. त्याचबरोबर प्रसाद म्हणून गूळ किंवा मोदक ठेवा. आपण जर जास्त कष्ट सहन करीत असाल तर केळ्याचे पान घेऊन त्यावरती अक्षता व रोली ठेवून त्याचा त्रिकोण बनवून त्याच्यासमोर दिवा व अगरबत्ती लावा. मग पानाच्या मधोमध मसूर डाळ व लाल मिरची पावडर आगीत टाकून जाळल्याने आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व परेशानी दूर होतील. श्री गणेशजींची पूजा अर्चा करताना भगवान गणेश यांच्यासमोर बसून श्री गणेश मंत्र जाप करा. असे केल्याने जीवनातील सर्व बाधा दूर होऊन सुख समृद्धी प्राप्त होईल. आपली थांबलेली कामे पूर्ण करण्यासाठी गणेशजींचे आशीर्वाद मिळण्यासाठी त्यांना दुर्वा अर्पित करणे शुभ मानले जाते. दुर्वा अर्पित करताना नेहमी दुर्वा गणेशजींच्या डोक्यावरती ठेवा. असे केल्याने सर्व कार्यसिद्धी होऊन दुःख दूर होतात. गणेशजींची पूजा करताना दुर्वाच्या बरोबर तीळ व तिळाचे पदार्थ अर्पित करा. असे म्हणतात की भगवान गणेशजींना दुर्वा अर्पित केल्याने सर्व समस्या दूर होतात व जीवनामध्ये कोणतीसुद्धा बाधा येत नाहीत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.